देवा पांडुरंगा, माझ्या नाजुकाचं कसं व्हायचं रे हो देवा. आ वयाची झाली पोर, काय करावा. लहानपणापासून आईच्या प्रेमाला मुकली, सगळं मला बघायला लागलं. पांडुरंगा, आता तूच तिच्याकडे लक्ष दे रे. नाजुका, ए नाजुका बाळा, एक ग्लास पाणी तरी आण.
बाबा, पाणी.
पाणी तर लई थोडं आणलं तो.
प्यायला.
प्यायला?
हा.
एवढी आंघोळ झाली असती एवढी माझ्यात बाळा.
करा ना मग.
हा?
करा ना बाबा, लगीन.
अरे काय झालं पोरी तुला, अशी काय येड्यावानी करीती तू?
परशा.
हा?
लगीन.
कोण परशा?
बाबा, लगीन.
तो शेजारचा?
हा.
अगं काय पाटला तो तुला चव्हाणा दवाचा? हा? चड्डीत मुत तो दिवसा डावळ्या, सगळ्या शेंबडाच्या नाळ्या चालल्या त्याच्या. हा?
बाबा.
अगं नाजुका, रडू नको बाळा, रडू नको, गप गप, रडू नको. करू करू असं येड्यावानी वागू नको. पाहुणी बघाय आले असं कसा अवतार घेतलाय तू? हा?
मेडी.
हा?
मेडी आहे.
अगं तू येडी नाही बाळा, पण येड्यावानी अवतार असा घ्यायचा नाही. आणि तो परशा काय त्याच्या पार केसात गुचड्या पडल्या तर काय त्याला पटला तो तुला? हा हा? काय झालं?
खाजत बाबा.
अगं असं येड्यावानी नको वागू नाजुका, चार लोक हसते मला.
उ उ उ पळती उ.
हा, ते औषध घालू वले आपण.
पाना पाना बाबा पाना.
हा हा, ते गवताचं औषध घालू आपण, ते मरून जातील वा. हा.
मरतील?
हा, मरतील मरतील. पण त्या परशाकडे जाऊ नको, त्याच्याच मुशीच्या त्या गुचिड्या शिरल्यात वाटत तुझ्या डोक्यात.
बाबा, लगीन व्हायचं, लगीन. अशा अशा मंदुल्या बांधायच्या, अशा मंदुल्या बांधायच्या.
अगं पोरी कशाला ये? काय करावं या पोरीला? अगं येड्या अगं येड्यावानी नको करू, पर गुडघ्याला बाशिंग बांधलं का काय तू?
अशा बांधायच्या. नाही, इथं इथं बांधायचं, इथं बांधायचं, इथं बांधायचं, असं असं.
करावं बाबा? पार मला इथं तोंडात माराय कोण नाही राहिली. अगं
बाबा, लगीन.
अगं नाजुका, जरा सावरून राहा बाबा.
काय करावा, पार नको नको झाले देवा. तुला लग्नाला फितावलं कोणी?
असं बांधून टाकणार त्याला आता नुसते.
त्या परशा का गाडीच्याकडे पाहू का मी? हा.
आता छान दिसते.
त्यासाठीच मस्का मारा येतो काय तो घरी? हा, आणि तुला कोण बोंबलत जायला सांगा तिकडं नदीकडं ग?
आता मी सावरून राहिले आता.
हा? देवा, काय करावा या पोरीचं, कसं व्हायचं तर हो बाबा, आपल्याला आताच टेन्शन लागले. मेकअपला काय काडी लावी ती का? हा?
छान दिसेल ना मम्मी, छान दिसेल छान.
अगं ऐक ए पोरी, का अशी पिसाळल्यावानी करीती तू? हा, का पिसाळल्यावानी करीती अशी? हा, मी जिवंत आहे तोपर्यंत मिळालं मग काय होईल तुझं? हा?
कट्टी बोलणार नाही मी तुमच्याशी.
अगं कसली तू एक कट्टीन बट्टी, बारीक राहिली का तू?
कट्टी.
हा? पार उजवायचा टाइम झाला ना तुझा.
येडी म्हणते मला, येडी म्हणते कट्टी.
अरे आज अशी येड्यावानी करू नको बाळा. लगीन लगीन करायचं ना?
हा.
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 तुझ्यासाठी राजकुमार पाहतो, असं येड्यावानी करू नको बाळा. हा.
राज, चला मग त्या राजाकडे जाऊ आपण.
कोणत्या राजाकडं?
तो राजा, राजा की आए बलात, आएगी बलात.
अरे काय आता परश्या राजा काय लावलंय काय तो पुरी? हा?
दुकानवाला, त्याच्या बापाचं नाव पांड्या, दुकान मांड्या.
तू काय मा थोडं शेण घाली ती का काय? हा, ए नाजे, नाजे.
आ.
ऐक जरा मी काय म्हणतोय.
काय?
त्या परश्या राजाच सोडून दे, तुला चांगला राजकुमार पाहतो मी एक.
कोणता युवराज?
हा?
कोणता युवराज?
युवराज नाही, राजकुमार.
काय, कुठे आहे तो?
हा?
तो कुठे आहे?
तो गेलाय तिकडं दुबईला, तिकडून येईल.
दुबई कुठे आहे?
हा?
दुबई कुठे आहे? आपण
ते आपला वडा नाही का, त्या वड्याच्या पलीकडं.
चला ना जाऊ आपण.
कशाला?
दुबईला.
हा?
दुबई पाहिला.
दुबई बघायला? आणि लग्न झाल्यावर तिकडं दुबई मध्येच राहत.
हा, चला जाऊ आपण.
नाही नाही, आता नाही.
चला आपण जाऊ.
तो खायला बनवलं का नाही काही?
कुकुर आणायचं ना.
कुकू?
कुरकुर ते पुड्यामधलं त्याने आणलं होतं काल.
अगं काय येड्यावानी करती तू, कुळकुळन खुळकुळ काय खाती ते? हा?
ते भारी लागत होतं चपाती संग.
की जातो आपलं, जातो तिकडं बाहेर बसतो. मला पर आता भांडवाडा झाला लय.
चला ना जेव्हा आपण कुकुळा घेऊन या, आपण चपाती संग खाऊ.
हा?
काय? आ!
परत काही.